हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी अडकते आणि हृदयाचं कार्य थांबतं, कार्डियाक अरेस्ट होतो. असे अनेक आजार कोरोनानंतर होताना दिसत आहेत. त्यामुळे कोरोनापासून होणारे साईड इफेक्ट्स, हृदरोग, पल्मोनरी एम्बोलिझम किंवा अर्धांगवायू पॅरालिसिस ज्याला आपण म्हणतो, त्याच्यापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर या सगळ्या गोष्टींचा उपयोग करा. तुम्ही जर एरंडाचं फळ बघितलं तर ते फळ गोल असतं आणि त्याच्यावर काटे असतात, जे कोरोनाच्या विषाणूंवर पण दिसतात. नमस्कार मित्रांनो, मी वैद्य अतुल काळे, होय आयुर्वेद साक्षरवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजचा विषय आपण घेतला आहे कोरोना नंतरचे दुर्धर आजार, कोरोना नंतर लाईफ थ्रेटनिंग काय काय आजार होऊ शकतात आणि त्याच्यापासून वाचायचं कसं. आपण बघतोय आजकाल सगळीकडे आपण हृदरोगाचे किंवा हार्ट अटॅकच्या केसेस बऱ्याच ऐकतोय, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं ऐकतोय. अशा बऱ्याच केसेस आपल्याला आजूबाजूला आजकाल होताना दिसत आहेत. अगदी वीस वर्षापासून पंचेचाळीस पन्नास वर्षापर्यंत हे हार्ट अटॅक येताना दिसत आहेत बघा. आणि त्याबरोबरच हे आजार तर होतातच आहेत, हे लाईफ थ्रेटनिंग आजार तर होतातच आहेत कोरोनानंतर जास्त. आणि ते प्रत्येकाच्या बोलण्यात आहेच कुठेतरी की कोरोनामुळे होते, कोरोनामुळे होते, कोरोनाची लस घेतल्यामुळे होते. परंतु याच्या व्यतिरिक्त अन्यही असे बरेच आजार आहेत जे कोरोनानंतर आजकाल होताना दिसत आहेत. साध्या आजारांची जर गणना करायची झाली तर माणसाची इम्युनिटी फार कमी झाली आहे आणि इम्युनिटी कमी होऊन सर्दी, खोकला, ताप हे आजार वारंवार होताना दिसत आहेत. त्याबरोबरच पल्मोनरी एम्बोलिझम म्हणजेच फुफ्फुसाच्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी अडकते, त्याबरोबरच मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी अडकते आणि अर्धांगवायू होतो, दम्यासारखा त्रास होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, असे आजार सुद्धा इमर्जन्सीमध्ये होताना दिसत आहेत. हृदरोग तर आहेच आहे, हार्ट अटॅक तर आहेच आहे. हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गुठळी अडकते आणि हृदयाचं कार्य थांबतं, कार्डियाक अरेस्ट होतो. असे अनेक आजार कोरोनानंतर होताना दिसत आहेत. पूर्वी पण हे आजार होत होते, परंतु इतके फ्रिक्वेंटली होत नव्हते जितके कोरोनानंतर आजकाल होताना दिसत आहेत. ह्याची कारणं मी काही व्हिडिओमध्ये सांगितली पण होती. जसं की कोरोनाचा विषाणू जेव्हा शरीरात गेला तेव्हा त्याने संपूर्ण शरीरामध्ये कोरोनाचं विष, म्हणजे ज्याला आपण आयुर्वेदामध्ये दूषी विष म्हणतो, ते साठून राहिलं आणि तेच विष नंतर नंतर त्रास द्यायला लागलं. आता हे जे विष आहे ह्याला बाहेर काढता येऊ शकतं का? कोणत्याही शास्त्रामध्ये हे विष बाहेर काढण्यासाठी कोणताही मार्ग सांगितलेला नाही. ॲलोपॅथीमध्ये नाही, होमिओपॅथीमध्ये नाही, कशामध्ये नाही. परंतु आयुर्वेद हा शाश्वत आहे, भावस्वभाव नित्य आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी या पुरातन काळापासून अगदी पाच हजार वर्षापासून सांगितलेल्या आहेत तशाच आहेत.
त्याची औषधं तशी आहे तशीच आहेत. एखादं मेडिसिन जे आहे आधुनिक किंवा इंग्रजी मेडिसिन आहे, केमिकलच्या गोळ्या आहेत, त्या आज आहेत परंतु पाच वर्षांनी त्या तशाच असतील असं नाही. त्याच्यावर बॅन आलेला असतो किंवा काहीतरी वेगळी मेडिसिन्स आलेली असतात, अँटीबायोटिक सारखी बदलत असतात. परंतु आयुर्वेदाचं औषध हे पाच हजार वर्षापासून आहे तसे आहेत. त्यांची कार्य, त्यांचं काम, त्यांचं विविध आजारामध्ये असणारं कर्तृत्व हे सगळं आहे तसं आहे. त्यामुळे आयुर्वेद हा शाश्वत म्हणतो आम्ही. मग याच्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी अशा पण आहेत ज्या आपल्याला कोरोनाच्या लक्षणाशी मॅच करता येतात. कोरोनाचे साईड इफेक्ट असतील त्याच्याबरोबर आपल्याला आयुर्वेदामध्ये जे दिलेलं ज्ञान आहे किंवा दिलेल्या गोष्टी आहेत त्या मॅच करता येतात आणि त्या आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो आणि आपण कोरोनापासून जे काही साईड इफेक्ट होत आहेत त्याच्यापासून आपण आपल्याला स्वतःला दूर ठेवू शकतो. आता हे जे सगळे आजार आहेत कोरोनाच्या नंतर झालेले, त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय माहिती आहे तर रक्ताची गुठळी होणं. अगदी एका देशामधल्या शास्त्रज्ञांनी कोरोनाने डेथ झालेल्या पेशंटच्या बॉडीचं शवविच्छेदन केलं आणि त्यांना असं आढळून आलं की रक्ताच्या वाहिन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे रक्तपुरवठा कमी झाला आणि मनुष्य दगावला आहे. हीच घटना कोरोना नंतर सुद्धा मनुष्यामध्ये घडती आहे आणि जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, हृदय आहे, मेंदू आहे, किडनीज आहेत, त्याचं फेल्युअर होत आहे आणि त्याच्यामुळे लाईफ थ्रेटनिंग असे इफेक्ट होत आहेत, फाटल इफेक्ट होत आहेत. मागे एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की रक्ताच्या गुठळ्या का होतात, तर मनुष्याच्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ हे तीन दोष इम्बॅलन्स होतात. त्याच्यापैकी वात हा अतिप्रमाणात वाढतो आणि त्याच्यामुळे रक्तामध्ये या सगळ्या गोष्टी जातात आणि रक्ताच्या गुठळ्या होत आहेत. आणि याचं मुख्य कारण, वात वाढायचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शरीरात असणारी विषारं. कोरोनाचे विषाणू जे आहेत ते आपल्या शरीरात गेले, त्याचे आर एन ए जे आहेत ते आपल्या शरीराच्या पेशींमध्ये जाऊन त्यांनी आपल्या पेशींचं स्ट्रक्चर बदललं. पूर्वी विषपुरुष होते, तुम्हाला माहिती असेल, विषकन्या होत्या. चंद्रकांता एक सिरियल लागायची, त्याच्यामध्ये विषकन्येचा प्रयोग सांगितला. चाणक्यांनी पण विषकन्येचा प्रयोग केला होता. म्हणजे विष जे आहे ते थोडं थोडं पाजत राहायचं, त्याच्यामुळे त्याचं संपूर्ण शरीर विषारी होतं, त्याला विषकन्या किंवा विषपुरुष म्हणायचे. तसंच हे कोरोनाचं बीज जे आहे, विषाणू आहे, आपल्या शरीरात गेले आणि आपल्या शरीरातल्या पेशींमध्ये त्यांनी त्याच्या डी एन एमध्ये बदल केले आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराच्या पेशींमध्ये झालेले बदल, डी एन एमध्ये झालेले बदल हेच आपल्याला आता त्रास देत आहेत. त्याला आम्ही म्हणतो की आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आपल्या शरीरामध्ये दूषी विष साठलंय आणि ते दूषी विष जर बाहेर काढायचं असेल तर आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही आहे. मग हे दूषी विष बाहेर काढायचं कसं, त्याच्याबद्दल आयुर्वेदाने समग्र वर्णन केलेलं आहे. विरेचन ही प्रोसिजर सांगितलेली आहे. हे विरेचन जर शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर नक्कीच कोरोनाची विषारं आपल्या शरीरामधून बाहेर पडू शकतात आणि त्याच्यामुळे होणारे साईड इफेक्ट्स, हृदरोगासारखे व्याधी आहेत ते त्याच्यापासून आपण दूर राहू शकतो. परंतु बऱ्याच वेळा आपल्याला विरेचन करणं शक्य नसतं, विरेचनाला फॉलो करणं शक्य नसतं, कारण ही जी प्रोसिजर आहे ती जवळजवळ सात ते पंधरा दिवस खाते. मग घरी काय करता येईल बाबा, विरेचन तुला करणं शक्य नाही आहे तर निदान एवढं तरी कर असं आम्ही म्हणत असतो. त्यासाठी करायचं काय, तर त्यासाठी एरंड तेल किंवा आणखी काही जी औषधं आहेत जी विरेचक आहेत, रेचक आहेत, त्रिफळ्यासारखी, गंधर्व हरितकीसारखी आहेत, ही जर आपण वापरली तर नक्कीच त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. एरंडेल तेल घेण्याची एक पद्धत आहे. सकाळी उठायचं, चारला उठायचं आणि एक वीस ते तीस एम एल एरंडेल तेल दुधाबरोबर किंवा मंजिष्ठेच्या काढ्याबरोबर किंवा महामंजिष्ठा काढ्याबरोबर किंवा गरम पाण्याबरोबर हे जर घेतलं तर त्याचा चांगला इफेक्ट येतो. आणि लगेच काही तुम्हाला चार वाजता उठून जागं राहायचं नसतं. चार वाजता हे औषध घ्यायचं आणि झोपून जायचं. आणि झोपल्यानंतर जेव्हा दोन तासांनी किंवा तीन तासांनी तुम्ही उठाल तेव्हा एक दोन तीन जुलाब सडकून होतात आणि सगळे शरीरातले दोष हे शुद्ध होत राहतात. ही जी प्रोसिजर आहे आठवड्यातून एकदा केली तर तुमचं शरीर शुद्ध होत राहील आणि शरीर शुद्ध राहिल्यामुळे रक्तसुद्धा शुद्ध राहील आणि रक्त शुद्ध झालं की गुठळी होण्याची जी प्रक्रिया आहे ती होणार नाही. आयुर्वेदामध्ये एरंड तेलाबद्दल छान श्लोक आलेला आहे. कटुष्णम तैल एरंडम वातश्लेष्म हरम गुरु. म्हणजे हे तेल जे आहे ते कटू म्हणजे तिखट चवीचं आहे. कटू म्हणजे कडू नाही तर तिखट चवीचं, उष्ण आहे, त्याच्यामुळे रक्तामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या वितळतात किंवा होऊ देत नाही. रक्तामध्ये त्याची उष्णता राहते आणि त्याच्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होत नाही. कफपित्त जे रक्ताच्या गुठळी होण्यासाठी जास्त कारणीभूत आहे त्याच्यावर सुद्धा एरंडेल तेल कंट्रोल करतं आणि रक्ताच्या गुठळ्या होत नाही. या जोडीला आपण आणखी काय काय करू शकतो? आणखी एक औषध हृदयरोगासाठी की हृदयरोगापासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर ते म्हणजे हृदयरोग चिंतामणी, धूतपापेश्वरचं येतं हे औषध. तर हे औषध जर घेतलं तर त्याचा फार छान फायदा होतो. हे औषध घ्यायचं कसं ते पण सांगतो. सकाळी रिकाम्या पोटी एक गोळी जर गरम पाण्यावर घेतली आणि त्याच्यानंतर भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही, अशा पद्धतीने जर तुम्ही फॉलो केलं. आणि ककाराष्टक म्हणून असतं, जसं केळ, नंतर कारलं, म्हणजे क वरून सुरुवात होणारी जे पदार्थ आहे ते खायचे नाहीत आणि जर खाल्ले नाहीत तर त्याचा इफेक्ट चांगला येतो. आणि हे जर तुम्ही एक महिना केलं, परत एक महिन्याचं गॅप देऊन एक महिना केलं, असं तीन महिने जर केलं तर नक्कीच हृदयरोगापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. कोरोनापासून जे होणाऱ्या गोष्टी आहेत किंवा साईड इफेक्ट आहेत त्याच्यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. परंतु ही गोळी घेताना एरंडेल तेल घ्यायला विसरायचं नाही. एरंडेल तेल हे कोरोनाच्या विषारांवर चालणारं हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे. मी का म्हणतो, कारण आयुर्वेदामध्ये एक सिद्धांत दिलेला आहे, पुरुषोयम लोकसंहिता. याचा अर्थ असा की जे ब्रह्मांडामध्ये आहे तेच तुमच्या शरीरामध्ये आहे. आणि आपण हे पाहतोय, पृथ्वीचं जे पाण्याचं आणि भूमीचं प्रमाण जर आपण बघितलं ते सत्तर तीस टक्के आहे आणि आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी असतं आणि तीस टक्के शरीराचा पृथ्वीचा भाग असतो.
जी मिनरल्स बाकीच्या ह्याच्यामध्ये आपल्या सृष्टीमध्ये आढळतात तीच मिनरल्स आपल्या शरीरामध्ये आढळतात. म्हणजे पिंड ब्रह्मांड न्याय इथे सिद्ध होतो. त्यामुळेच जी गोष्ट कोरोना सदृश आहे, त्याची फळं कोरोना सदृश आहे, ती जर वापरली तर नक्कीच त्याचा कोरोनाच्या विषारांवर चांगला उपयोग होतो. हा सिद्धांत आयुर्वेदाने दिलेला आहे, त्यामुळे त्याचा उपयोग आम्ही छान करून घेत असतो. आणि तुम्ही जर एरंडाचं फळ बघितलं तर ते फळ गोल असतं आणि त्याच्यावर काटे असतात जे कोरोनाच्या विषाणूंवर पण दिसतात. म्हणून एरंडाचं तेल जर तुम्ही वापरलं, एरंडाची मुळं तुम्ही वापरली तर त्याचा नक्कीच चांगला फायदा कोरोनाच्या विषाणूंवर पण होतो, कोरोनाच्या विषारांवर पण होतो. दुसरं कोरोनावर चालणारं औषध म्हणजे धोत्रा. तुम्ही म्हणाल धोत्रा विषारी आहे, परंतु आयुर्वेदामध्ये ही औषधं शुद्ध करून वापरली जातात, त्याच्यामुळे त्याच्यातलं विषगुण कमी होतो आणि अमृतासारखे गुण आपल्याला प्रत्ययाला येतात. आयुर्वेदामध्ये अशी काही औषधं आहेत की ज्याच्यामध्ये धोत्र्याच्या पानांचा किंवा संपूर्ण त्याच्या वनस्पतीच्या स्वरसाचा सिद्ध करण्यासाठी वापर केलेला आहे औषधामध्ये. त्याच्यापैकी एक औषध म्हणजे त्रिभुवन कीर्ती. हे औषधसुद्धा कोरोनाच्या साईड इफेक्ट्सवर फार छान काम करतं. कोरोनाचे विषार असतील, कोरोनामुळे होणारे साईड इफेक्ट असतील, ते जर टाळण्यासाठी आपण त्रिभुवन कीर्ती औषधे वापरू शकतो. हे सगळे प्रयोग तुम्ही करून बघा. कोरोनाच्या विषारांपासून होणारा हृदरोग किंवा अन्य काही व्याधी याच्यापासून तुम्ही नक्कीच दूर राहू शकाल. हे कधीही लक्षात ठेवा, prevention is better than cure. म्हणजे आपण आधीच प्रिव्हेंट करायचं की जेणेकरून आपल्याला आजार झालाच नाही पाहिजे. त्यामुळे कोरोनापासून होणारे साईड इफेक्ट्स, हृदरोग, पल्मनरी एम्बोलिझम किंवा अर्धांगवायू पॅरालिसिस ज्याला आपण म्हणतो, त्याच्यापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर या सगळ्या गोष्टींचा उपयोग करा. मी जे सांगितलेले उपाय सांगितलेले आहेत त्याचा अवलंब करा. तुम्ही नक्कीच या सगळ्या आजारांपासून दूर राहाल आणि स्वतःचं आरोग्य चांगलं राखू शकाल. आता आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.